नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख होती. तर मित्रांनो, मुख्यमंत्री योजनादूत हा जो कार्यक्रम असेल तर प्रत्येक गावासाठी एक योजनादूत असेल, म्हणजे संपूर्ण पन्नास हजार योजनादूतची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यांना दरमहा दहा हजार रुपये मासिक विद्यावेतन दिले जाणार आहे. इंटर्नशिपचा प्रोग्राम सहा महिन्याचा हा असणार आहे. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर त्यांना या योजनेसाठी किंवा मुख्यमंत्री योजनादूतसाठी महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येत आहे. म्हणजे सर्वात महत्त्वाचं, एका जिल्ह्यामध्ये तुम्ही दहा ठिकाणी सुद्धा ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्या संदर्भात एक आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, या योजनेचा या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करण्याची तारीख त्यांनी एक्सटेंड केलेली आहे, म्हणजे वाढवण्यात आलेली आहे. तर मुख्यमंत्री योजनादूत करता नोंदणी आणि आवेदन प्रक्रियेची शेवटची तारीख सतरा सप्टेंबर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही आता सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. परत एकदा मी तुम्हाला आता नव्याने म्हणजे ओ टी पीच्या माध्यमातून, बऱ्याच विद्यार्थ्यांना ओ टी पीचा प्रॉब्लेम येत आहे, तर ओ टी पीच्या माध्यमातून नोंदणी न करता तुम्ही पासवर्ड क्रिएट करून कशा पद्धतीने नोंदणी करणार याचीच लाईव्ह प्रोसेस तुम्हाला मी या ठिकाणी दाखवणार आहे. जर तुम्ही नवीन नोंदणी करत असाल तर या नोंदणी या ऑप्शन तुम्ही क्लिक करा आणि युथ या ऑप्शन तुम्ही क्लिक करून नोंदणी करू शकता. त्यानंतर जर तुम्ही यापूर्वी नोंदणी केला असेल तर लॉग इन या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. त्यानंतर युथ या ऑप्शन तुम्ही क्लिक करून तुमचा फॉर्म, तुम्ही यापूर्वी जो फॉर्म फिलअप केलेला आहे तर तो फॉर्म तुम्हाला या ठिकाणी ओपन करता येईल. तर या ठिकाणी पहा, लॉग इन युजिंग पासवर्ड, जर तुम्ही पासवर्ड क्रिएट केला असेल तर तो पासवर्ड आणि तुमचा ईमेल I D टाकून या ठिकाणी तुमचा फॉर्म ओपन करू शकता. जर तुम्ही पासवर्ड क्रिएट केला नसेल तर तुम्ही या ठिकाणी ओ टी पीच्या माध्यमातून सुद्धा तुमचा या ठिकाणी फॉर्म ईमेल I D टाकून ओ टी पी तुमच्या नंबरला क्रिएट करून त्या ठिकाणी घेऊ शकता. Log in using O T P पासवर्डच्या माध्यमातून या ठिकाणी आपण आपलं log in I D open करूया. तर या ठिकाणी पहा, पासवर्ड क्रिएट झालेला आहे, आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी ईमेल I D, त्यानंतर या ठिकाणी I am not robot या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर या ठिकाणी परत एकदा तुम्हाला लॉग इन या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचा आहे. लॉग इन या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचा जो या ठिकाणी पूर्ण फॉर्म असेल तो तो फॉर्म तुम्हाला या ठिकाणी डिस्प्ले होणार आहे. तुमची संपूर्ण पर्सनल डिटेल्स या ठिकाणी दिसणार आहे. संपूर्ण माहिती तुम्ही जी फिलअप केलेली आहे, तुमचं ग्रॅज्युएशन जे आहे ती संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसेल. तर व्ह्यू रिझ्यूम या ऑप्शन तुम्ही क्लिक करून तुमचा पूर्णपणे फॉर्म या ठिकाणी घेऊ शकता. या ठिकाणी प्रिंट काढून ठेवा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी फ्युचरमध्ये या ठिकाणी या प्रिंटची मदत होणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा, मॅचिंग जॉब्स या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं लोकेशनला या ठिकाणी जॉब सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यासाठी फॉर्म अप्लिकेशन केलेला आहे, रुरलसाठी की अर्बनसाठी या ठिकाणी तशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. तर अर्बनसाठी असेल तर अर्बन सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी तुमचा जो तालुका असेल, नगरपंचायत असेल सिलेक्ट करा. जर रुरलसाठी असेल तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी तुमचा ब्लॉक सिलेक्ट करा. त्यानंतर तुमची ग्रामपंचायत सिलेक्ट करा आणि सर्च या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. म्हणजे संबंधित ग्रामपंचायतला एकूण किती जागा आहेत या ठिकाणी तुम्हाला पाहता येईल. या ठिकाणी पहा, मी फॉर एक्झाम्पलमध्ये तुम्हाला दाखवत आहे नंबर ऑफ वॅकन्सी एक आहे. व्ह्यू या ऑप्शन तुम्ही क्लिक करून संपूर्ण डिटेल्समध्ये सुद्धा माहिती भरू शकता किंवा पाहू शकता. त्यानंतर अप्लाय या ऑप्शन तुम्ही क्लिक करून तुमची माहिती या ठिकाणी फिलअप करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला जो जॉब शोधायचा आहे म्हणजे कोणत्या जिल्ह्यासाठी तुम्हाला जॉब शोधायचा आहे तो तुम्ही या ठिकाणी तशा प्रकारची माहिती शोधू शकता. या ठिकाणी परत एकदा डॅशबोर्डवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचा पूर्णपणे डॅशबोर्ड ओपन होईल आणि तुम्ही कोणकोणत्या गावासाठी किंवा कोणकोणत्या जिल्ह्यासाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला आहे तर ते तुम्हाला या ठिकाणी दिस-, दिसणार आहे. जर या ठिकाणी पहा, डोळ्याचं जे आयकॉन दिसते त्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी विड्रॉल नावाचं एक ऑप्शन दिसत असेल. तर विड्रॉल या नावाचा ऑप्शन यासाठी आहे की तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केलेला आहे, पण त्या ठिकाणी जर तुमचा फॉर्म जर तुम्हाला माघारी घ्यायचा असेल, जर तुम्हाला त्या ठिकाणी काम करायचं नसेल किंवा त्यातून जर फॉर्म तुमचा विड्रॉल करायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही विड्रॉल या ऑप्शन तुम्ही क्लिक करून त्या ठिकाणी तुमचा फॉर्म माघारी घेऊ शकता. अशा प्रकारे या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशनचं स्टेटस दिसेल. जर काही कॉन्टॅक्ट करायचं असेल तर कॉन्टॅक्ट पर्सन्स या ठिकाणी जे काही लिस्ट असेल ती लिस्ट लागल्याच्यानंतर कॉन्टॅक्ट पर्सनचं नाव या ठिकाणी दिसणार आहे. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती. सतरा सप्टेंबरपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता, तुम्ही प्रोफाईल पाहू शकता, पण यामध्ये तुम्हाला एडिट करता येणार नाही, त्यामुळे तुम्हाला काळजीपूर्वक तुमची प्रोफाईल तयार करणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती. आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या ठिकाणी या योजनेसंदर्भात माहिती मिळेल आणि त्यांना एक चांगल्या प्रकारचा रोजगार मिळेल. धन्यवाद. Thank you.